आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, वार आहे सोमवार. तर या दिवशी सर्वांनाच माहीत आहे, श्रीराम जन्मभूमीवर म्हणजेच ayodhya येथे बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील श्रीरामांच्या बालरूपातील नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. तर आपल्याला ही प्रभू रामांची जी प्राणप्रतिष्ठा आहे ती ayodhya येथे केली जाणार आहे. तर आपण हा दिवस कसा साजरा करायचा, उद्याचा दिवस कसा साजरा करायचा, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपण काय काय केलं पाहिजे याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर बघा, उद्या जरी तुम्ही दिवसभरात कधीही हा व्हिडिओ बघितला तरी देखील तुम्ही लगेचच या गोष्टी करू शकता, कारण उद्याचा संपूर्ण दिवस हा खूप शुभ आहे. आणि बघा, हा जो दिवस आहे तो तब्बल पाचशे वर्षांनी किंवा हा जो शुभ दिवस आहे, योग आहे, हा पाचशे वर्षांनंतर आलेला आहे. पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्रांची मूर्ती जी आहे ती अयोध्यामध्ये स्थापन केली जाणार आहे. त्यामुळे आपल्याला हा जो दिवस आहे तो दिवाळीसारखा साजरा करायचा आहे. उद्या आपल्या घरामध्ये जे वातावरण आहे ते अगदी भक्तिमय आपल्याला करायचं आहे. तर कोणकोणत्या गोष्टी आवर्जून आपण करायच्या आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, उद्या उठल्यानंतर आपल्याला आपल्या अंगणामध्ये सडा घालायचा आहे. त्याचबरोबर सडा घालत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याचा आपल्या अंगणामध्ये सडा घालायचा आहे. अंगण स्वच्छ करायचं आहे. त्याचबरोबर रांगोळी छान आपल्याला रांगोळी काढायची आहे. आणि सकाळी आपल्याला लवकर स्नान करून आपले जे देव आहेत देवघरामधले तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत. शक्य असेल तर उटण्याने देवांना तुम्ही आंघोळ किंवा स्नान घालून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर गरम पाण्याने म्हणजेच कोमट पाण्याने देवांना स्नान घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याला आवर्जून तुम्ही हळदीचं लेपन हे करायचं आहे. याच्या आधी तुम्ही कधीच केलेलं नसेल तरीही तुम्ही उद्या आपल्या उंबरठ्याला अवश्य हळदीचं लेपन करा. जरी तुम्हाला सकाळी जमलं नाही तरी दिवसभरात तुम्ही कधीही हे लेपन करू शकता. संध्याकाळी करा, रात्री आठला करा, कधीही करा, पण उद्याच्या दिवशी कधीतरी आपल्या उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन दिवे जे आहेत ते सकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचे आहेत, म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर लावायचे आहेत. जर तुम्ही हा व्हिडिओ उशिरा बघत असाल तर तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघाल त्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर दोन दिवे लावू शकता. तुम्ही संध्याकाळी दोन पणत्या तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर अवश्य लावायच्या आहेत. तर आपल्याला बघा हे सर्व करायचं आहे उद्याच्या दिवशी.
त्याचबरोबर दुपारी अयोध्येमध्ये राम मंदिरात जेव्हा प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जर रामाची मूर्ती असेल किंवा राम लक्ष्मण यांचा फोटो असेल तर त्या फोटोचं आपल्याला पूजन करायचं आहे किंवा मूर्तीचं पूजन आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही हे पूजन करताना एखादं पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्यावरती स्वच्छ चांगलं असं पिवळं वस्त्र तुम्ही अंथरा. पिवळं वस्त्र नसेल तर तुम्ही लाल वस्त्र अंथरू शकता. त्यावरती थोड्या अक्षता ठेवा, हळद कुंकू त्या अक्षतांवरती टाका आणि त्यानंतर त्यावरती प्रभू रामचंद्रांची मूर्ती किंवा जर फोटो असेल तुमच्याकडे तर तो तुम्ही त्या पूजायचा आहे. फोटोला आपल्याला पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर घरामध्ये गोडाधोडाचा स्वयंपाक करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही पुरणपोळी करा. तुमच्या घरामध्ये जे काही गोडधोड बनेल त्याचा नैवेद्य तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांना दाखवायला विसरू नका. आवर्जून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर एखादी पिवळ्या कलरची मिठाई तुम्ही करू शकता. जसं की नारळाची बर्फी असेल ती तुम्ही पिवळ्या कलरमध्ये करू शकता. आणि अगदीच तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही शिरा करा किंवा मग तुम्ही बाहेरून विकत आणली जरी मिठाई तरीही चालेल किंवा बेसन लाडू तुम्ही करू शकता. शक्य असेल तर अवश्य तुम्ही एखादा गोड पदार्थ घरी बनवण्याचा प्रयत्न करा. अजिबात शक्य नसेल तर तुम्ही विकत आणून तो देखील पदार्थ दाखवू शकता किंवा मग तुम्ही तांदळाची खीर करू शकता. कुठलाही गोड पदार्थ तुम्ही या दिवशी म्हणजेच आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही हा पदार्थ सकाळी करा, दुपारी करा किंवा मग संध्याकाळी तुम्ही असा नैवेद्य प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला किंवा फोटोला दाखवू शकता. आता जर तुमच्या घरी अयोध्येवरून जर पिवळ्या कलरच्या अक्षदा आलेल्या असतील तर हा खूप शुभ योग समजला जातो. जर या अक्षदा आलेल्या असतील तर अवश्य तुम्ही जिथे तुमच्या देवघरामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांच्या फोटोचं मूर्तीचं पूजन केलेलं असेल त्यांच्या चरणाजवळ या अक्षदा आपल्याला वाहायच्या आहेत आणि आपल्याला उद्या होईल तेवढं प्रभू रामचंद्रांचं स्मरण करायचं आहे. त्यांची गाणी तुम्ही घरामध्ये लावू शकता. रामरक्षा स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला स्वतःला म्हणता येत नसेल तर तुम्ही ते यूट्यूबवरती लावू शकता आणि जास्तीत जास्त आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ते भक्तिमय बनेल याकडे आपला कल हा असला पाहिजे. त्याचबरोबर दुपारी जेव्हा अयोध्येमध्ये राम मंदिरात अशी प्राणप्रतिष्ठा प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची होणार आहे त्यावेळी तुम्ही घरामध्ये रामरक्षा स्तोत्र पठण करू शकता, श्रीरामांची गाणी ऐकू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या गावामधील मंदिरामध्ये जाऊन तिथे भजन कीर्तन करू शकता.
तर आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. जर तुम्हाला पर्टिक्युलर दुपारी वेळ मिळ मिळत नसेल तर तुम्ही संध्याकाळी राम मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्हाला प्रभू रामचंद्रांचे दर्शन घ्यायचे आहे. त्याचबरोबर तिथे जाऊन तुम्हाला भजन कीर्तन किंवा त्यांचे नामस्मरण हे अवश्य करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी तुमच्या गावामधल्या राम मंदिरामध्ये जाऊन अवश्य पाच दिवे हे प्रज्वलित करायचे आहेत. पाच दिवे प्रज्वलित करणं शक्य नसेल तर तुम्ही एक तरी पणती न्यायची आहे आणि तिथे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला जोडवात टाकायची आहे त्यामध्ये, तर त्यामध्ये तुम्ही तेल वापरा, तूप वापरा, काहीही वापरू शकता, पण तुम्हाला मंदिरामध्ये पाच दिवे प्रज्वलित करायचे आहेत किंवा मग तुम्ही एक तरी दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आता बघूया आपल्याला घरामध्ये कुठे पाच दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आणि हे पाच दिवे जे आहेत ते तुम्ही दिवसभरात कधीही प्रज्वलित करू शकता. सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी करा, रात्री बारा वाजायच्या आत तुम्ही कधीही करू शकता. तर बघा, संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, जिथे तुम्ही प्रभू रामचंद्रांची पूजा केलेली आहे तुमच्या देवघरासमोर, तर तिथे तुम्हाला काय करायचं आहे, एका ताटामध्ये तुम्हाला पाच दिवे घ्यायचे आहेत. हे दिवे घेत असताना लक्षात घ्या, हे मातीचे दिवे घ्यायचे आहेत किंवा मग तुम्ही तांब्याचे घेऊ शकता, पितळेचे घेऊ शकता, कुठल्याही धातूचे तुम्ही दिवे घेऊ शकता. आणि जर मिळाले तुम्हाला तर शक्यतो मातीचे दिवे घ्या. म्हणजे ज्या पणत्या आहेत आपण दिवाळीसाठी आणतो तर त्या पाच पणत्या तुम्ही घ्यायच्या, त्यामध्ये तुम्हाला जोडवात टाकायची आहे. या दिव्यांमध्ये तुम्ही तेल टाका किंवा तूप टाका आणि अशा पाच दिव्यांनी तुम्हाला काय करायचं आहे, प्रभू रामचंद्रांचं औक्षण करायचं आहे. जे देवघरामध्ये तुम्ही पूजन केलेलं आहे रामांचं, त्यांचं औक्षण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जे दोन दिवे आहेत त्या ताटातले ते तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर दोन लावायचे आहेत. एक दिवा जो आहे तो आपल्याला तुळशीसमोर लावायचा आहे आणि एक जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या स्वयंपाक घरामध्ये ओट्यावरती ठेवायचा आहे आणि एक दिवा तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला ठेवायचा आहे. तर दक्षिण दिशेला दिवा ठेवल्यामुळे आपल्या पितरांची देखील शांती होते. आपले जे पितर आहेत ते देखील तृप्त होतात. त्यामुळे एक दिवा आपल्याला दक्षिणेला देखील लावायचा आहे. तर असे पाच दिवे आपल्याला आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. तर बघा, कमीत कमी हे पाच दिवे तर आपल्याला लावायचेच आहेत. जास्तीत जास्त तुम्ही कितीही दिवे तुमच्या घरामध्ये अंगणामध्ये लावू शकता.
जिथे जिथे तुम्ही दिवाळीमध्ये दिवे प्रज्वलित करता तिथे सर्व ठिकाणी तुम्ही हे दिवे प्रज्वलित करू शकता. तर आपल्या घरामध्ये सायंकाळी तुम्हाला असे दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि असे पाच दिवे कमीत कमी आपल्याला असे प्रज्वलित करायचे आहेत. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी आपल्याला रामज्योत प्रज्वलित करायची आहे. रामज्योत प्रज्वलित करण्यासाठी तुम्ही थोडा मोठ्या आकाराची पणती घेऊ शकता किंवा मोठ्या आकाराचा कुठल्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला जोडवात टाकायचे आहे. त्यामध्ये भरपूर तेल टाकायचं आहे. या दिव्याला तांदळाचा आसन देऊन तांदळावरती हळद कुंकू वाहून हा दिवा त्यावरती प्रज्वलित करा. एखाद्या डिशमध्ये, प्लेटमध्ये तुम्ही तो दिवा ठेवायचा आहे आणि जिथे तुम्ही पूजन केलेलं आहे देवघरामध्ये तिथे तुम्हाला अशा पद्धतीने ही रामज्योत तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. उद्या संध्याकाळी अशा पद्धतीने तुम्ही ती प्रज्वलित करा किंवा मग तुम्ही सकाळी करू शकता. फक्त तो दिवा उद्याचे दिवस विझणार नाही याची काळजी घ्या. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर होईल तितकं प्रभू रामचंद्रांचं स्मरण करा, त्यांची गाणी ऐका, त्यांचं भजन कीर्तन तुम्ही करू शकता. तुमच्याकडून जी काही सेवा होत आहे ती तुम्ही उद्याच्या दिवशी घरात बसून देखील करू शकता. तर अवश्य आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आणि जरी तुमच्याकडे रामांची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तरी देखील या सेवा तुम्ही करू शकता आणि असे दिवे तुम्ही घरामध्ये प्रज्वलित करू शकता. अशी मनामध्ये शंका आणू नका की ताई आमच्याकडे प्रभू रामचंद्रांची मूर्ती पण नाही आहे किंवा फोटो नाही आहे तर आम्ही ही सेवा करू शकत नाही का किंवा असे दिवे लावू शकत नाही का? तर असं अजिबात नाही. फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवा. देव जो असतो तो आपल्या हृदयात असतो. फक्त मूर्ती किंवा फोटो ठेवला म्हणून आपण भक्ती करतोय देवाची असं नसतं. तर जरी तुमच्याकडे प्रभू रामचंद्रांची मूर्ती किंवा फोटो नसेल तरी फक्त मनोभावे श्रद्धेने तुम्ही अशा प्रकारे आपल्या घरामध्ये दिवे प्रज्वलित करा. रामज्योतही तुम्ही प्रज्वलित करू शकता. फक्त शुद्ध मनाने, अंतःकरणाने प्रभू रामचंद्रांची सेवा करा, त्यांचं नामस्मरण करा. फक्त त्यांचं नामस्मरण जरी केलं तरी तुमची ही सेवा प्रभू रामचंद्रांच्या चरणी पोचते. त्यामुळे अवश्य तुम्ही ही सेवा उद्याच्या दिवशी करा. आणि होईल तितका आपला उद्याचा जो दिवस आहे तो श्रद्धामय किंवा भक्तिमय बनवा. कुणालाही वाईट साईट बोलू नका, उलटसुलट बोलू नका, कोणाशी भांडण तंटा करू नका, कोणाशी खोटं बोलू नका. नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि उद्याचा दिवस खूप आनंदाने घालवायचा. तुम्ही तुमच्या घराला प्रभू रामचंद्रांची प्रतिमा असलेला जो ध्वज आहे केशरी कलरचा तो लावू शकता आणि अशा प्रकारे अगदी आनंदामध्ये उद्याचा दिवस साजरा करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि सर्वजण उद्या या गोष्टी आपल्या घरामध्ये करू शकतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.